नमस्कार मंडळी, मी सानवी तुम्हा सर्वांचे स्वागत करीत आहे Marathi Kitchen Expressमध्ये. मंडळी, आज आपण घरच्या घरी अगदी मार्केटसारखी अगदी क्रिस्पी किंवा कुरकुरीत केळीचं वेफर्स कसं करायचं याची recipe पाहणार आहोत. तर चला तर मग एकही क्षण वाया न घालवता recipe ची सुरुवात करूया. सर्वात प्रथम मी इथे एक वाटी घेतला आहे आणि त्या वाटीमध्ये 1 चमचा मीठ आणि साधारणतः अर्धा चमचा इतकं हळद घातली आहे आणि हे दोन्ही घटक पाणी घालून अगदी चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेत आहे. आता हे जे तयार झालेलं मिश्रण आहे किंवा हे जे डिकॉक्शन आहे हे आपण चिप्स तळताना वापरणार आहोत. या मिश्रणामध्ये मी मीठ वापरली आहे जेणेकरून आपल्या केळीच्या चिप्सला खारट असं चव मिळते आणि पिवळा रंग आपल्या चिप्सला मिळतो, त्यामुळे इथे मी हळदीचा वापर करत आहे. आता हे मिश्रण तयार झाल्यावर तुम्ही ही वाटी साईडला ठेवून टाका. आता आपण मेन प्रोसेसकडे वळूया. आता तुम्ही इथे पाहू शकता मी एका कढईमध्ये तेल घालत आहे आणि हे तेल तापवण्यासाठी अगदी कमी किंवा मंद आचेवर ठेवत आहे. आता इथे एक महत्त्वाची टीप आणि ते म्हणजे केळीचे चिप्स किसून घेण्याआधीच मी तेल गॅसवर गरम करायला ठेवली आहे, कारण की एकदा का केळीचे चिप्स किसून घेतल्यानंतर ना ताबडतोब आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचं आहे, त्यामुळे तुम्ही सुरुवातीलाच तेल गरम करायला ठेवून टाका. इथे मी 3 कच्ची केळी घेतली आहे आणि या केळीची मागची आणि पुढची बाजू थोडं थोडं कट करून घेतली आहे. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता एका पिलरच्या साहाय्याने मी हे केळीचं साल काढून घेत आहे. केळीचं साल काढून घेत असताना ह्याचं चिकटपणा किंवा चीक हाताला लागत असेल तर तुम्ही इथे थोडंसं तेल दोन्ही हाताला लावून घ्या आणि त्यानंतरनं पिलरच्या साहाय्याने केळीचं साल काढून घ्या. आता इथे दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे मी इथे अगदी हलक्या हाताने किंवा थोडा जोर लावून केळीचं साल काढून घेतली आहे, त्यामुळे अगदी परफेक्टली साल आपल्याला काढून घ्यायचं नाहीये, कारण की हे जे वर राहिलेलं थोडं थोडं साल जे असतं ना त्यामुळेच आपले जे चिप्स असणार आहेत ते अगदी कुरकुरे होणार आहेत. त्यामुळे अगदी रफली तुम्ही हे साल काढून घ्या. केळीचे साल काढल्यानंतर पुढची जी स्टेप आहे ते जरा फास्ट करायची आहे, कारण की एकदा का साल काढल्यानंतर केळी काळपट पडू लागते, त्यामुळे पुढची स्टेप जरा फास्टच करायची आहे. तुम्ही पाहू शकता सगळे केळीचे साल काढून घेतल्यानंतर हे केळी मी नॉर्मल पाणीने धुवून घेत आहे आणि त्यानंतर कॉटन कापडाचा वापर करून मी हे केळी अगदी चांगल्या पद्धतीने पुसून घेत आहे.
आता इथे अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे हे जे केळी आहे ना ते अगदी चांगल्या पद्धतीने पुसून घ्या. यात पाण्याचा अंश नसू नये याची काळजी मात्र घ्या, कारण की जर का चुकून या केळीमध्ये पाण्याचा अंश असला तर जेव्हा आपण हे तेलात घालू तेव्हा हे फुटू शकते, उडू शकते आणि तुम्हाला इजा वगैरे होऊ शकतोय. त्यामुळे केळी धुतल्यानंतर अगदी चांगल्या पद्धतीनं कॉटन कापडाने किंवा टिश्यू पेपरनी हे केळी चांगल्या पद्धतीनं पुसून घ्या. सर्व केळी अगदी चांगल्या पद्धतीने पुसून घेतल्यानंतरनं मी इथे किसणीच्या साहाय्याने या केळीचे चिप्स करून घेत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, सुरुवातीला मी एकच केळी किसून घेतली आहे आणि त्याचे चिप्स केलेले आहेत. आता गॅसचा जो आच असतो तो एकदम हायवर ठेवा आणि हे केळीचे काप पटापटा तळून घ्या. आता इथे महत्त्वाचं म्हणजे केळीचं जे काप आहे ना ते एक एक करून तेलात घाला, याने सगळे चिप्स अगदी चांगल्या पद्धतीने आणि क्रिस्पी होऊन बाहेर येतील. जर तुम्हाला उपवासासाठी केळीचे चिप्स करायचे असतील ना तर हे काप तेलामध्ये अगदी चांगल्या पद्धतीने तळून घ्या आणि थोड्या वेळाने एक 7 ते 8 मिनिटांनी पूर्णपणे अगदी चांगल्या पद्धतीने तळून झाल्यावर बाहेर काढा. यात कुठल्याही पद्धतीचा मिठाचा किंवा हळदीचा वापर करू नका. आणि जर तुम्हाला या टेस्ट आणि चव पाहिजे असेल तर केळीचे काप तेलात घातल्यानंतरनं यात आपण सुरुवातीला तयार केलेलं मिठाचं आणि हळदीचं जे डिकॉक्शन आहे किंवा जे मिश्रण आहे त्याचे 2 चमचे या तेलात घालून टाका आणि त्यानंतरनं साधारणतः हे चिप्स 7 ते 8 मिनिटांसाठी चांगल्या पद्धतीनं क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्या. तर तुम्ही इथे पाहू शकता, मी सुरुवातीला एकच केळीचे काप करून घेतले होते आणि त्याला पूर्णपणे तळून घेतल्यानंतरनं मी दुसरी केळी घेतले आणि त्याचे काप केले आणि त्यानंतरनं दुसरी केळी चांगल्या पद्धतीने कट करून तळून घेतले आणि त्यानंतरनंच तिसऱ्या केळीचे काप करून घेतले आणि तिसऱ्या केळीने बनलेले चिप्स असतात ना ते पण तळून घेतले. तर तुम्ही पण इथे सुरुवातीला एका केळीचे काप करून घ्या आणि ते अगदी चांगल्या पद्धतीने तळून घ्या आणि त्यानंतरच दुसऱ्या केळीकडे वळा. चला, माझे सगळे केळीचे काप करून झालेले आहेत आणि सगळे केळीचे काप चांगल्या पद्धतीनं तळून पण झालेले आहेत आणि माझे चिप्स इथे तयार आहेत. खूपच क्रिस्पी आणि testy आपले केळीचे चिप्स इथे तयार झालेले आहेत.
पहा, आहे का नाही केळीचं चिप्स करणं अगदी सोपं? जर तुम्ही पण हे लहान लहान टीप्स वापरलात ना, तुमचेही केळीचे चिप्स अगदी चांगल्या पद्धतीने कुरकुरीत होतील. चला आता व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला subscribe करायचं मात्र विसरू नका. मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.